Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार शनिवारी परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळासोबत मेघगर्जना होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, अशी माहिती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर कैलास खोरे यांनी दिली आहे. गौतमी पाटीलच्या गाडीनं एका रिक्षाला धडक दिल्याच्या प्रकरणी पोलिसांनी तिला नोटीस बजावली आहे. पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात मंगळवारी पहाटे हा अपघात झाला होता. गाडीनं रिक्षाला धडक दिल्यानं रिक्षा चालक जखमी झाला होता. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याच दरम्यान या प्रकरणी कारवाईची मागणी होत असून राजकीय पक्षांकडूनही हा मुद्दा उचलून धरण्यात आलाय. शिवसेना ठाकरे गटाकडून गौतमी पाटीलवर कारवाई करावी आणि पोलिसांकडून योग्य तपास केला जात नसल्याचा आरोप करत आंदोलन करण्यात आलं. तर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी थेट डीएसपींना कॉल करून गौतमीवर कारवाई करायची की नाही असा प्रश्न केला. चंद्रकांत पाटील यांचा हा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. राष्ट्रीय महामार्गांवरील प्रवाशांसाठी सुविधा आणि सुरक्षितता वाढवण्यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण नवीन पाऊल उचलत आहे. लवकरच महामार्गांवर QR code असलेलं साईन बोर्ड बसवले जाणार असून यामुळे प्रवाशांना प्रकल्पाशी संबंधित माहिती, आपत्कालीन संपर्क क्रमांक आणि जवळच्या सुविधा त्वरित मिळू शकतील. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचे एक लेखी आश्वासन सरकारनं दिलं, तो शब्द पाळावा. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांना तत्काळ नोकऱ्या द्या. सातारा संस्थान, औंध संस्थान, पुणे, कोल्हापूर गॅझेट लागू करा, अशी मागणी मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी केली आहे. शिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आरक्षण उपसमितीचे राधाकृष्ण विखे यांनी आता घोळ घालू नये, अन्यथा पुन्हा रस्त्यावर उतरू, असा इशाराही त्यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेमध्ये दिलाय. मद्रास उच्च न्यायालयानं करूर चेंगराचेंगरी प्रकरणात टीव्हीके नेत्यांना कडक शब्दात फटकारलंय. न्यायालयानं म्हटलंय की पक्षाचे नेते विजय थलपती चेंगराचेंगरीनंतर घटनास्थळावरून पळून गेले आणि पक्षानं त्याबद्दल दुःखही व्यक्त केलं नाही. यावरून त्यांची मानसिकता दिसून येते. करूर इथं विजयच्या रॅली दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 41 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी देखील झाले. या घटनेनंतर मुख्यमंत्री MK Stalin घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पीडितांची भेट घेतली आणि त्यानंतर भरपाईची घोषणा केली होती. मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठानं म्हटलंय की प्रशासन विजय थलापतींबद्दल उदारतेनं वागत आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी जिल्ह्यात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. एका प्रेयसीला भेटायला आलेल्या प्रियकराला तिच्या कुटुंबियांनी पकडलं. त्यानंतर त्यांनी क्रूरतेनं सर्व मर्यादा ओलांडल्या. त्या तरुणाला केवळ क्रूरपणे मारहाण करण्यात आली नाही, तर सर्वांनाच स्तब्ध करणाऱ्या क्रूरतेचा सामना करावा लागला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यामुळे पोलिसांनी कारवाई केली आहे. गुन्हा नोंदवला आणि तपास सुरू केला. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 19 ते 25 ऑक्टोबर दरम्यान 3 सामन्यांची वन डे मालिका खेळवली जाणार आहे. या मालिकेसाठी भारतीय संघाची निवड लवकर होणार असून चाहत्यांना रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या पुनरागमनाची उत्सुकता आहे. या दोघांनी भारतासाठी शेवटचे सामने यंदाच्या मार्च महिन्यात चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम फेरीत खेळले होते. PTIच्या माहितीनुसार निवड समिती वेस्ट इंडिज विरुद्ध सुरू असलेल्या कसोटी दरम्यान वन डे संघाची निवड करणार आहे. मात्र अधिकृत घोषणा कसोटीनंतर केली जाईल. हार्दिक पांड्या आणि ऋषभ पंत दुखापतीमुळे अनुपलब्ध आहेत. तर आशिया कप आणि त्यानंतर झालेल्या कसोटी मालिकेत सलग खेळलेल्या कर्णधार शुभमन गिलला आराम दिला जाऊ शकतो. अमरावतीच्या परतवाड्यात मुंबई, नागपूर आणि अमरावती क्राईम ब्रांच पोलिसांनी केलेली कारवाई फसली का, असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. त्यामागील कारण म्हणजे अमरावती जिल्ह्यातील परतवाडा पोलीस स्टेशन हद्दीत 2 ठिकाणी मोठी कारवाई करण्यात आली. यात पहिली कारवाई परतवाड्यातील ब्राह्मण सभा कॉलनी इथं करत 5 अज्ञात व्यक्तींना पोलिसांनी अटक केली होती. तर दुसऱ्या कारवाईत कश्यप पेट्रोल पंप परिसरातून 6 जणांना पकडण्यात आलं होतं. मात्र तपासांती पोलिसांनी पकडण्यात आलेल्या सर्व संशयितांना सोडण्यात आलं. मात्र तपासांती पोलिसांनी पकडण्यात आलेल्या सर्व संशयितांना सोडण्यात आलं असल्याची माहिती समोर आली आहे. अमरावती ग्रामीण पोलिसांनी पत्रक काढून ही माहिती दिली आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेल्या धक्क्यांनंतर विधानसभेत महायुतीनं जोरदार पुनरागमन केलंय. विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं. पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आलं. विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीच्या तब्बल 232 जागा निवडून आल्या, तर महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट या पक्षांना अवघ्या 50 जागांवरच समाधान मानावं लागलं. विधानसभा निवडणुकीत भाजप हा राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरलाय. अनिल अंबानी यांच्या याचिकेवर भाष्य करताना न्यायाधीश रेवती मोहिते डेरे आणि नीला गोखले यांच्या खंडपीठानं अंबानी यांच्या याचिकेत तथ्य नाही असं म्हणत ही याचिका फेटाळली आहे. एसबीआयने गेल्या वर्षी या खात्यांना फसवे म्हणून वर्गीकृत केलं होतं. बँकेनं आपण दिलेल्या कर्जाच्या अटींचं उल्लंघन करून निधीचा गैरवापर करण्यात आल्याचा आरोप केला होता. त्यानंतर अंबानी यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, ज्यात असा दावा करण्यात आला होता की बँकेनं त्यांना आपलं मत मांडण्याची संधी दिली नाहीये.
या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.